माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून लोहारा ते श्रीक्षेत्र पंढरपूर वारी. लोहारा कुरार गटातील 50 वर्षावरील 760 वारकऱ्यांना पंढरपूर वारी घडत आहे. या ठिकाणी ST महामंडळाच्या 17 बसेसची व्यवस्था मंत्री महाजन यांनी गटातून केलेली आहे. वारीसाठी जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना भोजनाची व चहा नाश्त्याचे आयोजन करण्यात आलेले असल्याचे सांगितले. वारकऱ्यांना विठ्ठलाचा वारकरी, जनतेचा सेवेकरी अशा आशयाच्या टोप्या व ओळखपत्र देण्यात आले आहे. लोहारा कुराड गटासह जामनेर विधानसभा क्षेत्रातील नागरिकांनाही पंढरपुरी वारी घडत असल्याचे गटप्रमुख शरद सोनार व कैलास चौधरी यांनी सांगितले. पंढरपूर वारी घडत असल्याने भाविकांमध्ये भक्तिमय आनंदाचे वातावरण दिसून आले. यावेळी वारकऱ्यांसह भाजप कार्यकर्ते शरद सोनार, कैलास चौधरी, रमेश शेळके, शेनपुडू कोळी, भगवान खरे, विकास देशमुख, सुरेश चौधरी, मुकेश पालिवाल, संतोष पालिवाल, हितेश पालिवाल, सुनील देशमुख, राधेश्याम पालिवाल, साहेबराव पाटील, नाना चौधरी, दीपक खरे, विवेक जाधव, रवी पाटील इत्यादी मंडळी उपस्थित होते. माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून होणाऱ्या श्री क्षेत्र पंढरपूर वारी दर्शनाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आज आपले लाडके मंत्री, जलसंपदा मंत्री, आपत्ती व्यवस्थापन मंत्री नामदार girishmahajan यांच्या संकल्पनेतून पंढरपूर दर्शन, माऊलीचं दर्शन घेण्यासाठी या लोहारा गटातून 17 गाड्यांचं आयोजन भाऊंनी केलेलं आहे. चंदोनी येथून 14 गाड्या आहे आणि नाचनकर गटातून 15 गाड्यांचं आयोजन भाऊंनी केलेलं आहे. कमीत कमी या ठिकाणून या तीन गटातून जवळजवळ 2000 लोक आणि जामनेर मतदारसंघ, जामनेरच्या जे तीन गट आहेत, ओहोर, वाकोद, नेरी आणि तोंडापूर फतेपूर या गटातून 3000 लोकांची व्यवस्था रेल्वेने केलेली आहे. या भाऊंमुळे मागच्या 20 तारखेला 5000 लोकांचं दर्शन झालं आणि आज उद्या भाऊंच्या खूप सहकार्याने 5000 लोक पांडुरंगाचं दर्शन घेणार आहे. भाऊंचा हा उपक्रम खरोखर स्तुत्य आणि उपक्रमशील असल्याने भाऊंचा मी आभार या सर्व गटाच्या वतीनं, लोहारा गटाच्या वतीनं भाऊंचा मी आभार मानतो. या भाऊंमुळे या लोकांना पांडुरंगाचं दर्शन घडणारे. भाऊंनी त्यासाठी गाड्यांची व्यवस्था केलेली आहे, नाश्त्याची व्यवस्था केली आहे आणि पंढरपूरला जेवण, राहण्याची, नाश्ता पाण्याची, चहा पाण्याची सगळी व्यवस्था दोघं टायमाची भाऊंच्या संकल्पनेत करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी भाऊंचा आभार मानतो. या ठिकाणी थांबतो.
आम्ही पंढरीच्या वारी जात आहोत. गिरीश भाऊचे खूप खूप आभारी. या सहकार्याने ते गिरीश भाऊ आम्हाला घेऊन जात आहेत. खूप खूप आभार.
पंढरीला जाता जाता लागल जेजुरीचा खंडेराव आहे सत्वरी, जेजुरीचा खंडेराव आहे सत्वरी. सारे तीर्थ पटत नाही माझ्या मनाला, सारे तीर्थ पटत नाही माझ्या मनाला. पंढरीचे वारकरी होऊ द्या आम्हाला, पंढरीचे वारकरी होऊ द्या आम्हाला. पंढरीला जाता जाता लागला तुळजापूर, पंढरीला जाता जाता लागला तुळजापूर. तुळजापूरची आई भवानी आहे सत्वर, तुळजापूरची आई भवानी आहे सत्वर.